नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेत रस्ता हा किती महत्त्वाचा असतो याचबद्दलची माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओमधून बघायची आहे की एका शेतकऱ्यानं प्रशासनाच्या या व्यवस्थेशी चार वर्षे झगडूनही या शेतकऱ्याला रस्ता मिळाला का नाही हेच आपल्याला बघायचं आहे. त्यामुळे ही व्यवस्था शेतकऱ्याच्या बाजूनं किती असते हे यावरून आपल्या लक्षात येईल. त्यामुळे मित्रांनो, आपला सुद्धा रस्ता झालाय का किंवा आपला नेमका कोणत्या अडचणीत आहे याबद्दल तुम्ही नक्कीच कमेंट करू शकता. मात्र तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, ही आहे नवराष्ट्र या बातमीपत्रातील बातमी. चार वर्षांची प्रतीक्षा, अजूनही रस्ता नाही. तहसीलदार, जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांचे आदेश हवेतच, शेतकरी सरकार दरबारी मारतोय खेटे. ही बातमी आहे जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील बोरगाव तांडा येथील शेतकरी उत्तम भासू राठोड यांची चार वर्षापासूनची रस्ता मिळवण्याची धडपड अजूनही अपूर्ण आहे. तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त कार्यालयाकडून एकामागून एक आदेश झाले असतानाही अजून प्रत्यक्षात शेतातील रस्ता खुला झालेला नाही. याला समोरील शेतकरी दमदाटी करत असल्यामुळे रस्ता मिळत नाही. जिरडगाव येथील गट क्रमांक दोनशे तीस मधील त्यांच्या शेतीपर्यंत जाणारा पारंपरिक रस्ता बंद करण्यात आला आहे. त्यामुळे शेतीची मशागत, मालवाहतूक व दररोजचे ये जा करणे कठीण झाले आहे. तहसीलदार घनसावंगी यांनी दोन हजार एकवीस मध्ये केलेल्या स्थळ पाहणीनंतर गट क्रमांक दोश दोनशे एकतीस व दोनशे बत्तीसच्या बांधावरून वहिवाटीचा रस्ता कायम केला. उपविभागीय अधिकारी अंबड, अप्पर जिल्हाधिकारी आणि शेवटी अप्पर विभागीय आयुक्त यांनीही दुजोरा देत अर्जदाराच्या बाजूने निर्णय दिला. प्रशासनाची थातूर मातूर कारवाई कशी आहे बघा. विविध सरकारी कार्यालयांनी वेळोवेळी पंचनामे, स्थळ पाहण्या आदेश दिले असतानाही अजूनही प्रत्यक्षात रस्ता मोकळा झालेला नाही. आदेश पाळले जात नाहीत. त्यात अडथळा आणणाऱ्या विरोधात कारवाई करण्याचे आदेशही थातूर मातूर राहिले. शेतकऱ्याने एकामागून एक सरकारी पायऱ्या चढत सर्वच यंत्रणांची दारे ठोठावली, निर्णयही मिळवले, पण अंमलबजावणी झाली नाही. यामुळे शासनाच्या आदेशांची किंमत काही व्यक्तींना लागू नाही का, असा सवाल गावकऱ्यातून विचारला जात आहे. शेतीसाठी रस्ता मिळवण्यासाठी सरकार दरबारी चार वर्षांची संघर्ष गाथा हे एक प्रातिनिधिक उदाहरण आहे.
की सामान्य नागरिकाला न्याय मिळवण्यासाठी किती त्रास सहन करावा लागत आहे. मित्रांनो, असे कित्येक शेतकरी आहेत की ज्यांना शासनाचे एवढे शासन निर्णय निघतात, मात्र त्याची अंमलबजावणी होत नाही. शेतकरी तहसील कार्यालय असेल, भूमी अभिलेख कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, इव्हन आयुक्त कार्यालयापर्यंत खेटे मारत आहे, तरी पण शेतकऱ्यांचा शेत रस्त्यांचा प्रश्न सुटता सुटत नाही, अशी ही वास्तव परिस्थिती आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद.